नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण बघणार आहोत की
पार्थ काव्याला आपल्या कारने ऑफिसला घेऊन जातो. त्याचवेळी नंदिनी रम्याची चेष्टा करत म्हणते, पार्थ तर गाडीत गेला, आता तू कॅब बघ, नाहीतर उशीर होईल. आणि हो, ऑफिसमध्ये गेल्यावर पार्थला 1 मंथ ॲनिव्हर्सरी विश करायला विसरू नको, त्याला छान वाटेल. हे ऐकून रम्या चिडते आणि तिथून निघून जाते. यानंतर मानिनी नंदिनीला सुनावते, आता जीवाला येऊ दे, मी त्याला नीट समजावते. तू आजचा दिवस विसरलीस का? आज काय आहे ते आठवतंय का? तेवढ्यात जीवा येतो आणि विचारतो, आज काय आहे बरं? यावर नंदिनी फक्त हलके हसते आणि जीवा मात्र विचारमग्न होतो. या दरम्यान पार्थ काव्याला गार्डनमध्ये घेऊन जातो, जिथे ती नेहमी बसते. पार्थ तिला सांगतो, इथेच तू यायचीस ना, याच ठिकाणी तुझा क्लास असतो. हे ऐकून काव्या गोंधळते आणि घाबरते. पार्थ स्पष्ट करतो, मी तुला इथे का बसतेस हे विचारत नाही, कारण तू अजून तो हक्क मला दिलेला नाही. पण मला वाटतं जसं मला खोटं बोलणं आवडत नाही तसंच तुलाही ते आवडत नसेल. काव्या अस्वस्थ होते आणि उत्तर न देता तशीच राहते. पुढील भागामध्ये काव्या आणि पार्थ यांच्यातील विश्वासाचं नातं कसं फुलतंय हे पाहणं प्रेक्षकांसाठी अत्यंत उत्कंठवर्धक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.